मध्ये सध्या सगळ्या मुलांच्या हातात मोबाईल असतो आणि मोबाईलमध्ये ते रील बघतात. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पतंग असतात, जसं अमृतसरला आहे, दिल्लीला आहे, मग गुजरातला आहे. तर त्या प्रकारचे आपण एक भूताची पतंग आहे, मग एक पंजाबी तडकाची पतंग आहे, तर तिला पुढून उडवताना डिझाईन आहे, मागून नाही आहे. दुसरी मग तुमची बटरफ्लाय आहे, मग एक पत्त्याची कॅटची असते तशी किलवरची आहे. मग त्याच्यानंतर तुमच्या या दिल हृदयाचे एक पतंग असते, त्याच्यावर the end I love you and my wife my life असं एक काही झीकने बनवलेली आहे स्टँडर्ड. आणि एक खाटूश्यामची पतंग यावेळी आपण सगळे लोक सांगता हारे का सहारा खाटूश्याम हमारा, म्हणून मी यावर्षी एक प्रयत्न केला का ती पतंग बनवायची. म्हणून त्या पतंग बनवलं, त्याच्यात हे मोराची ओरिजिनल पीस लावले, फक्त खाटूश्यामचे पोस्टर काढून तिथे आपण मोर एक केलं आहे की पापेचे वाटेदार नाही बनायला पाहिजे म्हणून. मग त्यामुळे त्याला रिस्पॉन्स चांगला आहे. आज पण तळोदा, शहादा आणि या साईडला धुळ्या साईडला या पतंगा गेल्या आहे. याची किंमत 700-800पर्यंत एक एक पीस आहे. आणि नवीन एक 2026ला रेडियममध्ये असा झीक लावून ती पतंग बनवली आहे. आणि यूट्यूब चॅनलची एक पतंग यूट्यूबची बनवली आहे. असं एक नवीन पतंगा बनवल्या आहे. आणि मोठ्यामध्ये मोठ्या 5 फूट 7 फूटच्या पतंगा आपण त्या दिल्लीच्या कारागीरकडनं बनवल्या आहे. तर ऑपरेशन सिंदूर जे आहे मोदी साहेबांनी जे केलं होतं, तर त्याला एक आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण ते अजून लहान लहान मुलापासून तर मोठ्यापर्यंत पाहायला द्यायला पाहिजे का बुवा कसं ऑपरेशन सिंदूर, त्या हिशोबाने एक ऑपरेशन सिंदूर पतंग आणि त्याच्यात वापरलं गेलेलं जे जेट विमान होतं त्याची आपण एक डिझाईन बनवली आहे. तर ती पतंग यावेळी एक आकर्षणाचे बिंदू झाली आहे. मी लहान कमीत कमी आपण 10 इंचीपासून तर आत्तापर्यंत माझ्या एक रेकॉर्डला मी 10 फूटपर्यंत पतंग विकत आलो आहे आणि त्याला रिस्पॉन्स भेटतो आहे. कारण की त्याला बनवण्यासाठी पण एक हिंमत लागते आणि ती हिंमत मला फक्त जनतेकडून भेटते, कारण जनतेचा सहवास हा माझ्यासाठी पतंगाच्या व्यवसाय करण्यासाठी एक मला प्रोत्साहन देतो. 10 इंचचे पतंग आहे ते आता कसं आहे महागाई वाढल्यामुळे, पण तरी पण आपण एक लहान मुलांच्या हाऊससाठी 10 रुपये पंजा आपण आज लहान मुलांना ठेवलं आहे. सुरुवातीला 10पासून 10, 20, 30, 40, 50 असेपर्यंत आपण मीडियम साईज मुलांना ठेवलं आहे. मग त्याच्यानंतर 100 रुपये, 80 रुपयेपासून 100, 150, 200 तर कमीत कमी 2500 रुपये, 3000 रुपये 5 पतंग. आणि शेवट सगळ्यात लास्ट ही पतंग जी आहे 6000 रुपये पंजापर्यंत आहे. मार्केटला कोणी नायलॉन दोरा विकतात आणि नायलॉन दोरा आपण का विकू नये हा माझ्या मी पहिल्यापासून हे सगळं माझ्या दुकानात मी लावतो का बुवा सुरतच्या मांजा तुम्ही वापरा, ज्याच्याने आनंद उत्सव करता येईल. नायलॉनने जीवाची हानी होते, कोणाच्या मुलांना त्रास होतो, कोणी मरतात, तर ते दुःख कोणाचे आपल्यावर नाही येण्यासाठी माझ्याकडे लहानपणापासून मी सकलाटच्या चक्री आणि गेंडा AK56 जे सगळ्यात आजपर्यंत वृद्ध जे व्यक्ती असेल त्यांनाही माहिती असेल की जुन्या टायमाला जे सकलाट आणि गेंडा चालायचे त्याच चकऱ्या मी आजपर्यंत 42 वर्ष झाले मला, पण मी तोच दोरा आजपर्यंत घासून विकत आहे. हा भाताने घासलेला आहे, ज्याच्यात भाताने पूर्ण हाताने घासावा लागतो, याच्यात काच लागत नाही, शरीराला इजा होत नाही. लहान मुलं, वृद्ध महिला वगैरे फॅमिली मेंबर सगळे उडवू शकतात. मध्ये पण आलं तर याला नाही तुमच्या हातापायाला काहीही इजा होणार नाही. याच्यात आयोडीनयुक्त हा दोरा बनवला आहे. रेट आपण सुरती जर पाहिजे तयार तर सुरती आमच्याकडे 100 रुपयेपासून तर 550ला 2000वर दोरा आहे. 100 मीटरच्या 100 रुपयाला आहे, तर तो डायरेक्ट 2000पर्यंत तुम्हाला 550 रुपयाला 2500 आहे. आणि माझ्या जो हा घासलेला दोरा आहे याच्या रेट मिनिमम स्टार्टिंगच 400 रुपयेपासून तर शेवटचा हाय रेट 1150 आहे. त्याच्यात 1000, 2000, 2500 असे दोरे.
ह्यावेळेस मोठ्या पतंगांना जास्त मागणी आहे आणि लोकं असे कार्टून्स किंवा असे वेगवेगळ्या पतंगांना जास्त अट्रॅक्ट होतात. आता आमच्याकडे बटरफ्लाय आणि मग भूत या टाईपच्या पतंगा पण आलेल्या आहे आणि खाटू श्याम ती पण आली, त्याला ओरिजिनल मोरपीस पण आहे. यावेळेस ती जास्त अट्रॅक्टिव्ह आहे आमच्याकडे आणि भरपूर व्हरायटी आहे. तुम्हाला एरोप्लेन ती पण भेटू शकते. भरपूर असे अट्रॅक्टिव्ह पतंग ह्यावेळेस आहे, तुम्ही येऊ शकता. आणि झालरची पतंग पण आहे यावेळेस मोठी 5 फूट, ती पण तुम्ही पाहू शकतात. आणि यावेळेस मागणी यावेळेस मोठ्या पतंगाला जास्त आहे आणि लहान मीडियम साईजमध्ये पण आहे. आणि लोक आता आता तर नाही आहे म्हणजे एवढी गर्दी, पण अजून थोडा वेळ आहे आणि म्हणजे 2-3 दिवसा अगोदर जास्त गर्दी राहील संक्रांतीच्या आणि तेव्हा जास्त गर्दीमुळे लोक पण येतील आणि घेत. पतंगाची साईज एकदम छोटी, लहान मुलांचं एकदम लहान तेवढ्यापासून तर 5 फूट 6 फूटपर्यंत आहे. एकदम लहान साईजची पण पतंग आहे जी आपण डेकोरेशन करायला पण यूज करतो ती पण आहे आणि त्याच्यावर मोठी साईजची पण आहे. रेट 10 रुपयापासून ते 1100, 1200, 1500पर्यंत आहे.